रामकृष्ण हरी. आपण आत्तापर्यंत श्रीमद भगवद्गीतेच्या विनियोगाचा अभ्यास करण्याचा प्रयत्न केलेला आहे. श्रीमद भगवद्गीतेच्या विनियोगामध्ये काय काय सांगितलं, त्याच्यामध्ये संपूर्ण गीतेचा सार आहे, परंतु आपण थोडं थोडं काय काय अनुभवलं ते आपण थोडंसं बघूया. तर ओम अस्य श्रीमद्भगवद्गीता माला मंत्रस्य श्री भगवान वेदव्यास ऋषिः अनुष्टप छन्दः श्रीकृष्ण परमात्मा देवता, अशा प्रकारे इति किरकमपर्यंत आपण विनियोगाचा अभ्यास करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर याच्यामध्ये सारांश म्हणजे असा की श्रीमद्भगवद्गीता म्हणजे कृष्ण परमात्म्याच्या मुखकमलातून उगम पावलेली पवित्र शुद्ध मंत्रांची माला आहे आणि याचे द्रष्टे म्हणजे ह्या मंत्रांचा साक्षात्कार करणारे श्री भगवान वेद व्यास ऋषी आहेत. या मंत्राचं गायन अनुष्टुप छंदात केलेलं आहे आणि या मंत्राचे देवता भगवान श्रीकृष्ण परमात्मा आहेत. ते श्रीमद भगवद्गीतेचे अधिपती आहेत, म्हणजे मुख्य देवता आहेत. अर्जुनाने जेव्हा युद्ध रणांगणावर शस्त्र टाकून दिलं, पण मी युद्ध करणार नाही असं म्हणाला, तेव्हा भगवंताने अर्जुनाला जो उपदेश केला तो म्हणजेच अशोच्यानन्व शोचस्त्वं प्रज्ञावादांश भाषसे इति बीजम. इथं श्रीम श्रीमद भगवद्गीतेचं बीज भगवंताने रोवलेलं आहे. भगवंताला ब- धर्माची स्थापना करायची होती. पांडव धर्माने वागणारे होते, न्यायाने वागणारे होते आणि कौरव, दुर्योधन हे सगळे अन्यायाने वागणारे होते, अधर्माने वागणारे होते, कपटीपणाने वागणारे होते. तेव्हा भगवंत अर्जुनाला सांगतात की परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. अर्जुन करत नाही म्हणलं तर भगवंताने हा जो उपदेश केलेला आहे अर्जुनाला श्रीमद भगवद्गीतेचा, तिथं भगवंत अर्जुनाला सांगतात की सज्जनांच्या उद्धारासाठी, पापकर्म करणाऱ्यांचा नाश करण्यासाठी आणि उत्तम धर्माची उत्तम प्रकारे स्थापना करण्यासाठी मी युगायुगात प्रगट होतो. तेव्हा स्वधर्माचा त्याग करून मला शरण ये. भक्ती हीच सर्वश्रेष्ठ शक्ती आहे. तू कोणत्याही धर्माधर्माचा विचार करू नको. भगवंताला शरण जाणे हे सर्वात शक्तिशाली आणि श्रेष्ठ स्थान आहे. तू मला अद्वैत भावाने, अनन्य भावाने शरण ये. मी तुला शपथपूर्वक सांगतो की तुझे पाप पुण्य सुद्धा मीच होईल. रामकृष्ण हरी.